आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ यात्रेत चाकू घेऊन फिरणाऱ्या तरुणाला अटक. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. कवठेमहांकाळ येथील मल्लिकार्जुन यात्रेत धारदार चाकू घेऊन फिरणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणी संतोष बाबासो वाघमारे वय एकवीस, राहणार चुडेखिंडी रोड, चोरोची, तालुका कवठेमहांकाळ असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्या पथकाला याबाबत आदेश दिले होते. कवठेमहांकाळ येथे महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरते. या यात्रेच्या पहिल्या दिवशी काल दिनांक सव्वीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास संतोष वाघमारे हा अकरा इंचाचे लोखंडी पाते व पाच इंचाची मूठ त्यास एका बाजूला धारदार आणि दुसऱ्या बाजूला दात्रे असलेला चाकू घेऊन फिरत आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीने आपल्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने माहिती मिळाल्यानंतर कवठेमहांकाळ यात्रेत संतोष वाघमारे याला धारदार चाकूसहित ताब्यात घेतले आहे. जिल्हाधिकारी सांगली यांच्या बंदी आदेशाचा भंग करून कोणता तरी गंभीर गुन्हा उद्देश करण्याच्या उद्देशाने संतोष वाघमारे चाकूसह पोलिसांना मिळून आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक भापकर, पोलीस हवालदार विनोद चव्हाण, डीबी पथकाची निवृत्ती कारंडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.